आई वडिलांचा वसा जतन करणं हे मुलांचं कर्तव्य असतं असं मानलं जातं. हा वसा असतो संस्कृतीचा, संस्काराचा आणि सांगितलं शिकवल्याचाही. लहानपणी इतर संस्कारांबरोबरच मुळाक्षराचा धडा गिरवताना वडिलांचा हात बाळाच्या चिमुकल्या हाताला आधार देतो. अक्षर ओळख नीट व्हावी म्हणून, अक्षर देखणं दिसावं म्हणून हे अक्षर देखणं उमटायला लागल्यावर वडिलांना अपार आनंद होतो. आईचा जीवही खुलतो. हळूहळू वाटायला लागतं की ही देखणी अक्षरं विद्याभ्यासानं नटावीत, चांगल्या विचारानं सजावीत. त्या विचारात असावा जीवनाविष्कार, त्या विचारात असावा संस्कार, त्या विचारात असावं मनीचं खरंकुरं हितगुज. आपल्या मुलांनी असं काहीतरी करावं असं वडीलधाऱ्यांना वाटतंय, पण आपल्या मुलीनंही असं काहीतरी करीत राहावं असा अट्टाहास बाळगणारे पिताजी असणं हे भाग्य वाट्याला येणं मात्र विरळाच. पूर्वीच्या काळी ज्या घरात शिक्षणाची फारशी ओळख देखील नव्हती अशा शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले अलौकिक पिताजी आपल्या कर्तबगारीनं, कर्तृत्वानं जन्मभर ज्ञानग्रहण करीत राहिले आणि जवळचं अमोलिक ज्ञान ज्यांना देता येईल त्या साऱ्यांना शक्य होईल तेवढं देतच राहिले. एवढंच नव्हे तर या दानात आयुष्यातला परमानंद इति कर्तव्यता मानित राहिले. अशा महान पुरुषाच्या पोटी जन्म घेणं हे परमभाग्यच. या पिताजींनी खऱ्या अर्थानं सामाजिक क्रांतीही करून दाखवली. साताऱ्याकडील एका मराठमोळ्या खानदान कुटुंबात इतरांच्या प्रमाणेच घरातली स्त्री ही पडदानशीनच राहिली हे मनाला खटकल्यामुळं पुरुषांसारखं स्त्रीजवळही काही वेगळं व्यक्तिमत्व असतं याची मनापासून जाणीव झाल्यानं या पडदानशीन घरातली नात तशीच राहू नये असा ध्यासही त्यांनी घेतला. जीवनाचा अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. जीवन जर चांगल्या रीतीनं जगायचं असेल तर मागं राहून भागणार नाही, शिकायला पाहिजे. माणुसकीची ओळख ही व्हायला पाहिजे, अंधश्रद्धांना झिडकारलं पाहिजे, येईल त्या प्रसंगांना हसतमुखानं सामोरं गेलं पाहिजे. बाईनं कुठेही तिळभर सुद्धा मागं राहू नये असं सारखं त्यांना वाटायचं. आणि म्हणूनच कोण काय म्हणेल याची पर्वा न करता वागलं बोललं पाहिजे. नेमकं हेच स्वप्न उराशी बाळगून अण्णांनी अक्काला देखलं. अण्णांची महत्वाकांक्षा आणि तीर्थरूप सौ आईसाहेबांचे संस्कार यांचा सतत समन्वय साधत अक्काच्या जीवनाची जडणघडण होत गेली. आणि कोण म्हणतं मराठ्याच्या मुलींच्यात बौद्धिक पात्रता नाही? अशी आव्हानं समाजापुढं उभं करीत सतत झेपावत निघालेल्या कन्येला मी तुझ्या पाठीशी आहे, तू पुढं हो, असा आशीर्वाद देत तिला झेप घ्यायला लावली. आणि म्हणूनच प्रसंगी आठवणीनं गलबलून गेलेल्या मनाला आवर घालायचा प्रयत्न करीत पाणावलेल्या डोळ्यांनी अक्का आपल्या मनाशीच बोलून जाते. अण्णा, खरं सांगू, तुम्ही गेलात असं अजून वाटतच नाही. विरहाचं दुःख पेलत नाही, तरी दिलेला वसाच एवढा जडभार होतो आहे की तो पेलताना तुमची आठवण होते. याच नादात तिच्या हातातली लेखणी झेपावत चालली आहे आणि वडिलांचं कार्यही आज तागायत चालू राहिलं आहे. अगदी नुकतीच अक्काला DSc doctor of science ही पदवी प्रदान केली राहुरीच्या कृषी विद्यापीठानं. अक्काला तिच्या या समाज शिक्षण मालेच्या कार्याबद्दल आणि लोकसाहित्यातील अमोलिक कामाबद्दल त्यावेळी मी बरोबर गेले होते. तेव्हा मला तीर्थरूप अण्णांची आणि तीर्थरूप सौ आईची फार आठवण झाली. नकळत विलक्षण कोलाहल मनी दाटला. आतला हुंदका मोठ्या प्रयासानं आतच जिरवण्याचा प्रयत्न केला, कारण त्यावेळी मला तीर्थरूप अक्का समोर दिसत तर होती, तरीही तिची निरनिराळी रूपं आठवू लागली. कानात बुगड्या कुड्यांचा साज लिहून झंपर परकर घालून बाभळीच्या पिवळ्या धमक फुलांच्या साजाची हौस पुरवीत मोठ्या मजेनं जानका वहिनीबरोबर रानवारा पीत बागणीच्या शेतात फिरणारी अक्का आठवली. लहानपणापासूनच लहान बहिणींच्यावर जीवापाड माया करणारी अक्का आठवली. अण्णांच्या बरोबर सभा संमेलनांना आवडीनं जाणारी अक्का आठवली. भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा यांच्याशी राजकीय चर्चेत गुंतलेली अक्का आठवली. सोनोपंत दांडेकरांसारख्या गुरुजनांच्या समवेत आध्यात्मिक लेखनात गुंतलेली अक्का आठवली. अनेक लहान मोठ्या लेखकांच्याकडे जाऊन मालेसंबंधी लेखन सहकार्य करण्यासाठी आग्रहाची विनंती करणारी अक्का आठवली. लोकगीतांसाठी जमेल तिथं अगदी आड रानातल्या खोपीत मुलांच्यात मूल होऊन जीवनातला आगळा आनंद शोधायला जाऊन बसलेली अक्का आठवली. आणि या साऱ्यातून आवर्जून आठवली तीर्थरूप आईच्या अक्काताई. मराठमोळा संस्कार अजूनही आवडीनं जतन करणारी आणि अण्णांचीही अक्काताई इतर लेखनाबरोबर समाज शिक्षण मालेची धुरा मोठ्या जिद्दीनं सांभाळणारी. शेतीवाडीच्या राम रगाड्यातलं आमचं घर, आमच्यासारखं साधं भाधं, तीन खंड तिघही तोलामोलाचं, नक्षीदार कौलाच्या छपराचं, चंद्रमौळी, वडीलधाऱ्यांचा वावर असलेलं, वाडवडिलांची चालरीत सांभाळणारं, आल्या गेल्यांची अगत्यानं चौकशी करणारं, मर्जी माप वागणं बोलणं असलेलं, असेल त्यात भागवून घेणारं, बाळबोध वळणाच्या कौतिकाची बाळगुटी मिळालेलं, अशा अक्कांच्या शब्दात वर्णिलेल्या घरात धुळाक्षर गिरवीत लेखणी धरलेल्या हातात सणासुदीची रांगोळीही लहान मोठी वळणं घेत सजत गेली.
हळदी कुंकवाच्या ठिपक्यांनी नटली. संक्रांतीची बोळकी सजली. गौरीचा दिमाख ने हातावरची भाकरी ही त्याच तोलानं हातात घडत गेली. आणि सारं हे करीत असताना तंबोराही कधीमधी हाताला स्पर्शून गेला. अगदी समरसतेनं ती हे सारं करीत असताना कौटुंबिक जबाबदारी ही आज तागायत सांभाळते आहे. जोडीला लेखणी धावतेच आहे. वडीलधारी मंडळी जिव्हाळ्याचे गणगोत चितारताना तिची लेखणी तिच्यातच हरवते. आणि विरुंगळ्याचे जिणं आजवर ज्यांच्या संगत घालवलं ते घरातले बालगोपाळ चितारताना अक्काची लेखणी राजीखुशीनं चालते, नाचतेही. नव्यानं घरात येणाऱ्या माझ्या बाळाचं स्वागत करताना तिच्या मनातल्या भावना सहजतेनं शब्दांकित होताना ती गुणगुणायची. आज माझी या घरात आली शतजन्माची प्रीत चिमुकली. बाळाच्या चालण्या बोलण्याचं कौतुक मनात उमटलेलं सुखाचं लेणं शब्दरूपानं बरसू लागताच आज सखे घरी आलं पुणवेचं ग चांदणं, पारखाया लाडकीचं मनोहरी ते चालणं, दारी टिप्पूर चांदणं ग सया अवचित उगवलं. सूर शब्दात धरून बाळ अक्षर बोललं. घरादाराचा आनंद ग आज गगनात मावेना, हर्ष ल्यालेल्या मनात काय कोणाला सुचेना. जीवनातली फक्त 5 वर्षं 1 महिना एवढी सोबत दिलेली माझी लेक वर्षाराणी, तिची लाडकी चिनू बट्टानी तिची स्फूर्ती देवता झाली. अक्का लिहिते, तिला खेळवताना मला कितीतरी कविता सुचल्या. तिच्या हसऱ्या नजरेला, डुलत्या मानेला आणि लुटलुट पळत्या चालीला बघून माझ्या गळ्यात लोकगीतांचे सूर मनसोक्त नाचले. पोटभर गायले मी तिच्यापुढं बसून. माझ्या शब्दांचा सुरांचा अंदाज तिला लागला की ती दिलखुलास हसायची आणि माझं पोट गच्च भरायचं. त्या समाधानापुढं सारं जग आणि माझ्या भोवतालचं सगळं वैभव फिकं पडायचं. आईच्या आठवणीनं थरथरतेली अक्का लिहिते, आईच्या आत्यानं आईला दिलेली तांदूळ पोत साधी होती, तरी काटेरी नक्षीचा गुंडमणी त्यात असल्यानं आम्हाला आपण श्रीमंत असल्याचा होतेला भास तिला आवडायचा. अशा वेळी ती मनापासून हसली की आमचं पोट भरून जायचं. नऊवारी पायघोळ साडीतली, कपाळभर कुंकू ल्यालेली, गळाभर एकदानी मंगळसूत्र घातलेली आणि हातभर बांगड्यांच्या मागं पाटली ल्यालेली आमची आई आम्हाला देखणी दिसायची.
तिचं चाफेकळी नाक आणि टपोरे पाणीदार डोळे मनात भरून जायचे. तिच्या झिणकारत्या जोडव्यांच्या तालात चाललेला आमचा मनमोर खुशीनं डुलायचा. वर्तमानपत्र न वाचताही रेडिओ ऐकून आणि अण्णांशी गप्पा मारून कोणत्याही विषयावरील चर्चेत रस घेणारी आमची आई आम्हाला आवडायची. तिनं ह्या वयातही आमचा मुका घेत आम्हाला कुशीत ओढलं की आमची ब्रह्मानंदी टाळी लागून जायची. तिच्या गगनाला गवसणी घालू पाहणाऱ्या सावलीत आम्ही स्वर्ग सुखाचा आनंद मिळवला. इंदिराघरचं वैभव पाहिलं. शिकल्या सवरल्यांना शहाणं म्हणायचं ही शिक्षणाच्या वाढत्या प्रसारानं मनाची घातलेली खोळी समजूत. ज्या त्या विषयाचा अभ्यास करून यशसंपादन केल्यानं माणूस त्या विषयापुरता शहाणा बनतो यात शंका नाही. पण काही वेळा शिकलेल्या माणसांना अधिक काही शिकायला मिळतं ते अशा ठिकाणी की जिथं लाख मोलाचं शब्द वैभव जतन करून ठेवलंय, ते तिथं आहे याचं भान कोणाला आहे? ती जगावेगळं ऐश्वर्य नांदतंय ज्याचा ठावा ठिकाणा कुठं ठाऊक आहे आपल्याला? याचा कुठून कुठून सुगावा न कळत अक्काला लागतो. आणि मग काहीतरी हरवलेलं गवसलंय याच्या शोधात फिरत असताना कुठून तरी अनोळखी गीत तिला ऐकायला येतं. आणि मग पावसाचा शिडकावा होत असताना येणाऱ्या हळुवार गारव्याची झुळूक यावी असंच काहीसं होतं. आणि डेरेदार झाडाच्या सावलीखाली असलेल्या मऊ रेशमी गवतातून लोळताना जशी मनाला हुशारी येते तसं काहीसं होत असल्याची जाणीव अक्काला होते. कडे कपारीतून कुशीतून वाहतेल्या खळाळत्या दुधाच्या दर्शनानं तिला भुलायला होतं. अवतीभोवतालच्या फुलांच्या दरवळीनं तिची काया मोहरून उठते. मधाळलेल्या चांदण्या रात्रीत सजलेल्या गोष्टींनी जीवाला हुरूप येतो. पशुपक्ष्यांच्या साध हुंकारांनी उमेदीला बरकत येते. नेत्रदीपक देखावे उभे करतेल्या गीतांच्या श्रवणानं देहभान हरपून नेत्रांना पाझर फोडलेल्या आणि काळजाचा ठाव घेतलेल्या कल्पनांनी उंचावलेल्या झेपीनं अस्मान ठेंगणं होतं. आणि मग सागरानं आकाशाला भेटायला धजावं त्या रीतीनं उचंबळून गेलेल्या मनाला सावरीत बसण्यापेक्षा राहता चंदनी महाल सोडून निसर्गाच्या सानिध्यात धावत सुटायचा मोह अक्काला होतो. अशा वेळी तिला आपल्या अधूपायाचं भान राहत नाही. झाडाझुडपांच्या आसऱ्यानं फाटक्या तुटक्या झोपडीत राहणाऱ्या माणसांच्या तोंडची लोकगीतं लोककथा ऐकताना त्या टिपून घेताना अक्काला वाटतं तिची लेखणी जडित्राचं लेणं लेत भाग्यवती होते आहे. तिथं गवसणाऱ्या नादब्रह्माचा शब्दगंधाचा स्वाद घेताना ती आनंदमयी होऊन जाते.
म्हणून हा आनंद देणाऱ्या लोकांच्या ताल झोकानं ती वागते, अगदी त्यांच्यातलीच होऊन जाते. त्यावेळी खाली असलेली शेतातली जमीन, खरात बसायला टाकलेली सतरंजी, घोंगडी तिच्या की फुलांच्या गालिच्याचं रूप धारण करते. पारिजातकाच्या फुलांच्या धुंद सुगंधाचा भास तिला या भावसमाधीत मिळतो आणि म्हणूनच अगदी वेडीखुळी होऊन तिनं आजवर शेकडो लोकगीतं संग्रहित केली, अगणित चाली आत्मसात केल्या. हरवत चाललेलं लाखमोलाचं वाडवडिलार्जित असं हे धन तिनं जीवापाड जतन करण्याचा ध्यासच घेतला. या लोकगीतातून तिला अशिक्षित स्त्रीजवळ असणाऱ्या अलौकिक शब्दभांडाराचं, कल्पनांचं, दिमाखाचं, प्रेमाचं, मायेचं, सुखदुःखाचं, मनीच्या ऐश्वर्याचं आणि काही असेल नसेल त्या साऱ्यांचा खजिना तिला गवसला. एरवी सहजी मनी येईल तेव्हा दूरवर दिसणाऱ्या देवाजवळ जाऊन क्षणभर थपकून नमस्कार करावा आणि आई अण्णांना न जुमानता जपून ठेवलेले देव तिच्या आठवणी खातर सणासुदीला पूजावेत असा स्वभाव असणारी अक्का देवादिकांसाठी वेडावलेल्या लोकांबरोबर देवभक्त होऊन जाते ती त्यांच्याजवळ असणाऱ्या गीतांमुळं. शे सव्वाशे लोकांच्या घोळ्यामेळ्यातील दिंड्या पताकांच्या भाराची अपूर्वाई बघून नामदेवाची पायरी चढत विठू देवाचं राऊळ न्याहाळत असताना तिच्या मनात हर्षाच्या गुढ्या उभारल्या जातात. अंगणातल्या अभंग संकीर्तनाच्या नादब्रह्मात वेडावून गेलेल्या भावना तिनं लांबूनच विठू देवावर शिंपल्या आहेत. या नादात ती असताना एका आजीनं अक्काचं नावगाव पुसलं आणि शिकवलं, आमचं गाव अलंकापुरी सांगावं. आणि मग सहजी साठवलेलं विठुरायाचं कौतिक आजी बोलून गेली आणि अक्काचीही त्यावेळी ब्रह्मानंदी टाळी लागली, कारण तिच्या शब्द भांडारात आपोआप आणखी भर पडली. आई वडिलांचा जन्मभर आठव घेणारे, बहीण भावांचे प्रेमाने ओथंबलेले, मायालेकींच्या लाडकौतुकानं साजिवंत झालेले, देवादिकांच्या अपार श्रद्धेनं रसाळलेले, संस्काराची याद फिरून फिरून देणारे, सासू सासऱ्यांच्या बद्दलच्या अदबीनं नटलेले, लाडक्या बाळाच्या बद्दलच्या मायेनं झिरपणारे, सूर्यदेवाच्या सामर्थ्यानं भारावून गेलेले, तुळशीच्या पावित्र्यानं नम्र झालेले, लोकसाहित्याचे भांडार गोळा केल्यामुळं अक्काचं तृप्त मन काही वेळा इतकं खुलून जातं की या दुनियेत याशिवाय दुसरं काही नाही असं तिला वाटतं. आणि मग खुशीत आलेलं मन दिलखुलासपणे विचार करतं.
असे शब्द पेरायला या लोकांना कुणी शिकवलं असेल? असा हा विचार करायला त्यांना कुणी शिकवलं असेल? कारण सामान्य बाईच्या मनातल्या या भावना शब्दरूपानं सजून सालंकृत होत अशा शोधात बाहेर पडतात आणि त्यावेळी एक असं जगावेगळं रूप धारण करतात की काय सांगावं. या हळुवारतेनं त्या अधिक शोभिवंत होतात. आणि म्हणूनच उगवला नारायण पसरलं पिवळं ऊन, बाई हसलं हिरवं रान. उगवला नारायण त्याआधी उगव माझ्या दारी, माझ्या त्या बाळासंग दुधा तुपाची कर न्यारी. पोथी पुस्तक वाचताना बाई कानीचा डुल हाले, माझा तो बाळराज सय कागदासंग बोले. बाप्पाजी माझा वड बया मालन पिंपरण, दोघांच्या सावलीत झोप घेते मी संपूर्ण. सासर एवढा वस नको करू सासूबाई, दारीच्या चाफ्यापै दूर देशाची आली जाई. यासारख्या शेकडो ओव्या आणि शेकडो गाणी, लोककथा आणि लोकसाहित्यातील इतर प्रकार ही अक्काला लोभावून टाकतात. आणि आणखी एक गंमत म्हणजे अक्का राजीखुशीत असेल ना, तेव्हा केव्हाही तिच्यातच हरवली असेल तेव्हा सहज डोकावून बघावं तर तेव्हा हाताची चुटकी वाजवीत गुणगुणत बसलेली दिसते. पडलं टिपूर चांदणं, शोभिवंत झालं माझ्या दारीचं अंगण. नाहीतर एखादी वयोवृद्ध आजी ओळख देख दाखवत जाते तेव्हा तिला लाडीकपणानं विचारताना आढळते, आजी तुम्हाला जुनी गाणी येतात का? ओव्या चालतील, गोष्ट चालेल, पंचमीचं गौरीचं गाणं पण चालेल मला. अशीच केव्हा तरी ती मग आठवत राहते आमच्या कोकणी आनंदीनं दिलेलं गाणं. 800 खिडक्या 900 दालं, कोण्या दरवाजानं गेली गो नालं, मंगलसूत घालून झाली तयालं, कोण्या दरवाजानं गेली गो नालं. आनंदीच्या घराला तसं पाहिलं तर जेमतेम मोडका तोडका दरवाजा, आणि गाण्यातला दिमाग सांगताना कोकणी आनंदी मात्र दिमाखानं सांगते 800-900 दरवाजांच्या घराचं रुबाब. या आनंदीच्या दिमाखानं अख्खाई भारावून जाते आणि या भारावल्या अवस्थेतच लिहिते. रात्र कधी सरून जाते कळत नाही का दुसऱ्या दिवशी दारी लागणारे चंद्रसूर्याचे दिवे पाजळून जाताना नारळीच्या झावळीत शिरत केव्हा मालवले जातात याची पण तिला दाद लागत नाही. तिथल्या अगत्यानं आणि भोळ्या भाबड्या प्रेमानं ती खुंटा रोवल्यागत कितीतरी वेळ तिथंच बसून राहते. लोकसाहित्यात अशी हरवलेली अक्का जाण ठेवून इतर लिखाणाकडे ध्यान देते आणि म्हणूनच इतर लिखाणाबरोबर समाजशिक्षण मालेचा संपादकत्वाचा भार सहजी तोलायचा प्रयत्न करते. निरनिराळ्या लेखकांच्याकडे जाऊन पुस्तक लिहिण्याचा हट्ट धरते. अवघड किंवा कुठलाही विषय सोप्या भाषेत मांडून द्यायचा आग्रह करते. काही लेखक मंडळी अशावेळी बिचकतात.
आजवर असंख्य विषयांवर पुस्तकं प्रकाशित झाली, काही सहजी लिहून मिळाली, काही पुस्तकांच्या बाबतीत बराच तगादा करावा लागला. लेखकांकडे अनेक वार खेटे घालूनही एखाद्या लेखकाकडून पुस्तक काही लिहून मिळत नाही म्हणून चिडून वैतागून अक्का घरी जेव्हा येते तेव्हा कालांतरानं तीच बोलून जाते, परत जाईन, पण हा विषय त्यांनीच लिहून दिला पाहिजे. किती वेळ नाही म्हणतील. महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दारांनी बोलक्या दगडाची कहाणी फार पूर्वी लिहून दिली, पण त्याच्या सुरुवातीलाच एक ओळ लिहिली, बाबर जोडी आली आणि खनपटीला बसली. या खनपटीला बसली या मागं मालेच्या कार्याची जिद्द आहे, तळमळ आहे, तपस्या आहे. कुणी अनपेक्षितपणे अनोख्या विषयावरती लिहिलेलं हस्तलिखितही सकाळच्या प्रहरी आणून देतं. त्यावेळी अक्कांची ब्रह्मानंदी टाळी लागते. कुमे, शरू, अगं आज उघडल्याबरोबर कोण आले बघा, पुस्तक आणलंय मालेसाठी लिहून, असा हकारही ऐकायला येतो. प्राध्यापक ग. प्र. प्रधान असंच अनपेक्षितपणे नुकतेच आले आणि आपण होऊन बोलून गेले, मी लवकरच लिहिणार आहे, तुम्हाला आवडेल असं खास पुस्तक. मालेचा इतर व्यापही बराच आहे, तोही ती सहजी सांभाळते. मनी येईल तेव्हा अक्का मालेसाठी लिहिते. त्या लिखाणातून ती आवर्जून लिहिते स्त्री जीवनातल्या सुखदुःखाविषयी आणि स्त्रीच्या कर्तबगारीविषयी, तसंच स्त्रीजवळ असणाऱ्या खंबीर व्यक्तिमत्वाविषयी. स्त्री जीवनाविषयी विविध प्रकारे विचार करणारी अक्का स्वतःशीच जेव्हा विचार करते तेव्हा म्हणते, रात्रीची फावली वेळ साधून गुजगोष्टी साधावीशी वाटते, तेव्हा विचार करणाऱ्याला दिव्याची साक्ष मला पसंत असते, देवाची सोबत मानवते. त्यामुळं तेलवातीच्या दिव्याला वारंवार भरण घालावं लागतं. तेल सरताना वाती खाली खाली बसत जाते, पण मन मोकळं होतं, मनावरचा भार हलका होतो. कुणा एकीचा अनुभव मनी साठवत साठवत ठेचून भरले गेल्यानं केव्हा तरी मोकळे होतात. किसा मावशी, नानी मामी, सुंदी काकू, काशी, मंजुळा आजी आणि अशा कितीतरी व्यक्तिरेखा मोकळेपणानं बोलू लागतात आणि कुठंतरी मन मोकळं केलं आहे असं आमच्या अक्कालाही वाटतं. कारण त्यांच्याबद्दल वाटणारं सारं काही मोकळेपणानं कागदावर रेखाटलं गेलेलं असतं. काही वेळा असलं रेखाटन चालू असताना मानसिक त्रासही होऊन जातो आणि मग असह्य झाल्यानं लेखणी ही जडभार होऊन जाते मनासारखी. मग केव्हा तरी आम्हा बहिणीला रागवावं लागतं, कशाला लिहित बसतेस ग, थांबावं, त्रास होतोय तर. तेवढ्यापुरतं लिखाण थांबतं घटकाभर, पण कालांतरानं ते परत चालू होतं. राजकारणातले अनुभवही तिनं असेच रेखाटले आहेत मोकळेपणानं. समाज शिक्षण मला आज तागाय धडाडीनं चालू आहे. अक्काचे त्यामागं फार फार श्रम आहेत, फार मोठी तपस्या आहे. कुठं ना कुठं ती रोज जाते आहे वर्गणीसाठी, जाहिरातीसाठी, लेखकांसाठी, प्रसारासाठी. मनी एकच ध्यास धरून की हे काम कुठेही थबकता कामा नये, असंच नेटानं पुढं गेलं पाहिजे. रेंगाळलं तर अण्णांना काय वाटेल.
अण्णांचा अखेरचा शब्द होता, मालेला नीट सांभाळा, नेटानं पुढं चालू ठेवा. अक्कानं तो शब्द मांडलाय, त्यासाठी ती रात्रंदिवस खपते आहे, झिजते आहे.